नमस्कार, मी shraddha joshi.
नमस्कार, मी Shweta Joshi. Shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासमोर एक तरी मोदक खा ना गणुल्या रे हे बोबडे गीत सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. छोटासा ॲक्टही आहे आणि गाणंही आहे, तर ते तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात.
काय करतेस श्वेता? काय करतेस?
तुला कसं कळलं मी मोदक खाते?
मोदक खातेस वाटतं. अगं आधी बाप्पाला द्यायचंय.
तुला कसं कळलं मी मोदक खाते?
मला कळलं तू मोदक खातेस ते. आधी बाप्पाला द्यायचा मग आपण खायचा.
पण आई, बाप्पा आलेत ना, मग मोदक तर मी खाणारच.
हो, पण बाप्पाला द्यायचा आणि मग आपण खायचा. ओके?
एक तरी खाऊ दे ना मोदक.
बाप्पाला देऊन मग खायचं बाळा. ओके?
देणार ना तू नक्की?
हो, नक्की देणार.
चला.
एक तली मोदक खा ना गनुल्याले बाप्पा गनुल्याले, पार्वतीच्या गोलू मोलू सोनुल्याले.
एक तली मोदक खा ना गनुल्याले बाप्पा गनुल्याले, पार्वतीच्या गोलू मोलू शनुल्याले. मोलयाले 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 बाप्पा मोलयाले, मोलयाले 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 बाप्पा मोलयाले.
एक तली
एक तली
एक तली
मोदक खा ना गनुल्याले बाप्पा गनुल्याले, पार्वतीच्या गोलू मोलू शनुल्याले. तुझ्यासाठी मम्माने उपवास केला, एक सुद्धा मोदक मला खाऊ नाही दिला. तुझ्यासाठी मम्माने उपवास केला, एक सुद्धा मोदक मला खाऊ नाही दिला. तूच तिला तूच तिला तूच तिला सांग आता दादूल्या आले बाप्पा दादूल्या आले, पार्वतीच्या गोलू मोलू सोनूल्या आले. एक तली मोदक खा ना गनुल्या आले बाप्पा गनुल्या आले, पार्वतीच्या गोलू मोलू सोनूल्या आले.
माझ्यासोबत खेळायला येतोस काले, उंदीर मामाला संगे घेतोस काले. माझ्या संगे खेळायला येतोस काले, उंदीर मामाला संगे घेतोस काले. तिघे कलू तिघे कलू दिदीला वाकुल्याले बाप्पा वाकुल्याले, पार्वतीच्या गोलू मोलू सोनुल्याले.
एक तरी मोदक खा ना गणुल्याले बाप्पा गनुल्याले, पार्वतीच्या गोलू मोलू सोनुल्याले, मोलयाले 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 बाप्पा मोलयाले, मोलयाले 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 बाप्पा मोलयाले.
एक तली
एक तली एक तली मोदक खा ना गणुल्याले बाप्पा गनुल्याले, पार्वतीच्या गोलू मोलू सोनुल्याले, पार्वतीच्या गोलू मोलू सोनुल्याले, पार्वतीच्या गोलू मोलू सोनुल्याले.
धन्यवाद.
धन्यवाद.